नमस्कार मित्रमंडळींनो, आज खाली करायला आलोय. उशीर झाला आहे. आज जर आणलेत भजे खायला, कारण खाली व्हायला आज उशीर झाला. आणले बघा भजे, पाव. तर या मित्रांनो, भजी बाई खाय. ह्या कामात जेवण टायमाची टायमाला कधीच भेटत नाही. हल्ली रांग पुढं ठेवा आता खाल्लेलं खाली. चलत चलत खावं लागतंय. ऊस तोडणी म्हणजे साधी नाही. याला म्हणायचं गोड साखरेची कडू कहाणी. ये. ये. ये, हे, हे, धर. ये, ये, ये. हे, येड्या. काय कुत्रा बी येडा आहे. ये. हे, हे. कुत्रा बी येडा डोसक्याचाच आहे. मित्रांनो, अशीच एक गोष्ट घडली होती. भूक किती वाईट आणि प्रेम किती वाईट हे मी तुम्हाला सांगतो. ऍक्सिडेंट होऊन कुत्री मेली होती. तिचे लहान लहान तीन चार पिल्ले होते. आणि ते कुले ते कुत्रे तिच्या कुत्री भोवताली हिंडायचे. माझं तिथून रोजचं जाणं येणं असायचं. एक बार, दोन बार, तीन बार, चार बार, अखेर शेवटी ती कुत्री वाळून गेली, खराब झाली, हाडं बी राहिली नाही. तरी ते पिले तिथंच. मला राहवलं नाही, मी गेलो. आता मला तेलकट तर कुत्रे खात नसते. दहा रुपयाच्या लाह्या, दहा रुपयाचे पाव घेतले आणि त्या पिलांना आणून टाकले. तेच आज मला आठवलं इथं, कारण ड्रायव्हरकीच्या धंद्यात काहीही बघायला भेटतं. सगळ्यात जास्त आमचं कष्ट आहे, तर आमच्या काही कष्टाला मार्केट नाही. भरून यायला जरा उशीर आणि कारखान्याचं हॉटेल, तिथून वडापाव आणले, भजे खायला. रांग खाल्ली, एकच बाजार राहिला, एकच बाजार राहिला बघा. मित्रांनो, भानगड अशी झाली, दुपारा इथलं कालवण म्हणून घ्या करू. मित्रांनो, दहा भजे, आठ भजे, तीन पाव खाल्ले. आता पाणी नाही खाऊ, जरा ऊस आणला खायला, पाणी नाही जवळ. ती त्यातला रस म्हणजे पाणी. मित्रांनो, पहिले लोक चांगले होते, आताचे बेकार आहेत असं लोक म्हणतात ना, त्या बाबतीत मला काहीच खरं वाटत नाही. मी म्हणतो पहिले बेकार होते, आताचे चांगले. कारण कसं, पहिलं गोड हे खायला भेटत नव्हतं आणि कारखान्यात गेलं तर साखर खायला खाऊ देत नव्हते. घरी खायला भेटत नव्हतं आणि कारखान्यात आलं तर साखर खाऊ देत नसत. आता घरी पण खायला भेटतंय आणि कारखान्यात तर काय किती बी खा.
पहिलं आम्ही बैलगाड्या हानीत होतो. ऊस जर खायला लागलं ऊस, तो वॉचमॅन हातातला घ्यायचा, एक खाऊ नको ऊस. आता खुलेआम खाल्ला तरी कुणी काही म्हणत नाही. मग मला सांगा, लोक पहिले चांगले होते का आताचे? हा, तर मित्रांनो, खाल्ला ऊस, मिळालं पाणी पण. तर मित्रांनो, जे जे ऊसतोड कामगारासोबत, ड्रायव्हरसोबत जे घडतं त्याचा मी व्हिडिओ बनवून टाकतोय. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा. भेटू उद्याच्याला, तोपर्यंत नमस्कार.